हक्काचे पैसे वसूल करण्यासाठी चला सावनेर चला, आवाहन आशिष देशमुख. रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी सुनील केदार यांच्याकडून नागपूर जिल्हासह बँक घोटाळ्यातील रक्कम वसूल करण्याच्या मागणीसाठी गांधी चौक सावनेर येथे सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी होणे. त्यानंतर माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनात होणाऱ्या न्यायालयाने दोषी ठरवलेल्या दोषींकडून व व्याजासह 1444 कोटी रुपये वसुली शेतकऱ्यांना व खातेदारांना 2 महिन्यात वाटप करण्यासाठी बेमुदत ठिय्या आंदोलनात सहभागी व्हावे. स्थळ दुपारी 1 वाजता ते 6 वाजेपर्यंत. स्थळ प्रसंग सेलिब्रेशन हॉल, बस स्टँड मागे, सावनेर, जिल्हा नागपूर येथे होणाऱ्या जिल्हा अधिवेशन आपण अगत्याने वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन विनंती भाजपा जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, पूर्व आमदार भाजपा प्रवक्ता आशिष देशमुखनी पीडित शेतकरी, खातेधारक, मजदूर नागरिकांना केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.